Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
प्रयागराज संगमाचे पवित्र जल अक्कलपाडा प्रकल्पात अर्पण. माजी आमदार शरद पाटील यांनी शेतकऱ्यांसमवेत राबवला उपक्रम. नियमित व स्वच्छ पाणी मिळावे, दुष्काळ पडू नये, केली प्रार्थना. तब्बल 144 वर्षांनंतर संयोग घडून आलेला महाकुंभ यंदाच्या वेळी प्रयागराज येथे पार पडला. माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या समवेत कुस्तीगीर नाना सैंदाणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख छोटू पाटील, उमेश केवारे आदींनी प्रयागराज येथे पवित्र कुंभमेळा येथे संगमावर स्नान करून जलाभिषेक करून तेथील संगमाचे पवित्र जल धुळे शहरात आणले. हे पवित्र जल धुळे तालुक्यासाठी वरदान ठरलेल्या अक्कलपाडा मध्यम प्रकल्पात अर्पण करण्यात आले. धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी बारामाही या धरणाचे पाणी उपलब्ध व्हावे, तसेच धुळेकरांना दररोज याच अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून पाणी पुरवठा होत असल्यामुळे शहरातील सर्व नागरिकांना बारामाही पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावे, जिल्ह्यात कधीही दुष्काळ पडू नये यासाठी यावेळी प्रार्थना करण्यात आली. साक्री तालुक्यातील धरणग्रस्त शेतकरी व धुळे तालुक्यातील लाभार्थी शेतकरी यांच्या हस्ते हे पवित्र गंगाजल अक्कलपाडा मध्यम प्रकल्पात विधिवत पूजा करून सर्वांच्या साक्षीने अर्पण करण्यात आले. माजी आमदार शरद पाटील यांच्या या उपक्रमाबद्दल अनेकांनी आनंद व्यक्त केला. या प्रसंगी कैलास पाटील, साहेबराव बागले, मच्छिंद्र मासुळे, संतोष पाटील, ज्ञानेश्वर खांडेकर, राजेंद्र पाटील, निवृत्ती बागले, विलास मोरे, भैया शिंदे, भगवान महाराज, युवराज पाटील, मनीष जोशी, सुभाष शिंदे आदीसह शेतकरी बांधव व धरणग्रस्त व प्रकल्पग्रस्त उपस्थित होते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.